तर नमस्कार मंडळी, गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कशात एकदम मजेत. तर तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो आता निघणार आहेत आम्ही शिवरात्रीला. तर आपली मंडळी तर भरपूर आहे आपल्या जोडीला, कारण की सगळं आम्ही जोडीलाच फिरतो. कुठे जायचं असला तरी सर्व मित्र परिवार आम्ही जोडीलाच असतोय. तर निघू, आज फुल कांदाली असणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला निघू आता आपण, बाकी मंडळी आपली तिकडे आहे. तर चला. तर मित्रांनो झाल्यात आमच्या तयारी वगैरे झाल्यात. हे बसलं तिथं मोबाईल घेऊन, हे एक बसलाय, तो एक तिकडे मोया शेट आहे, अजून भावे शेट तिकडे आहे, अजून सात आठ जण असणार आहे. तर आम्ही फुल कांदाली असणार आहे. मित्रांनो जस्ट निघालोय आम्ही तिघ जण, माग भाव्या आहे गे, मी आहे. जस्ट घरात ब्रिज झाले, आम्ही पार्किंगला लावल्यात. आता निघतोय, बाकीचा निकडा आहे. हे सगळं पाच सहा जण आहेत. चला तर चला आता निघतो बाजारामध्ये. तर चला बाजारामध्ये बघू आता काय काय आलंय काय नाही. शर्ट बिर्ट झाला काय रे? अर्धा तर आटपून घेत नाही लोक. आपण चालला मागून,
आता म्हशीची जत्रा
लोका झाली मागून, आपण चालला मागून. अरे बघ, ये रॉकस्टार विषय गंभीर आहे. बा महेश शेठ आहे, महेश शेठ काय बोलता महेश शेठ? बाकी मजेत.
मजेत ना?
चला बघू आता बाई नाही काय रे वय बिया, एक गोन चालवले, पैसा चालवला, पैसा गोणीमध्ये. आज कॉकटेल बार आला, सगळं ताराट मध्ये आहेत. बघू आता आतमध्ये कांदाला घालायला जातील आता आतमध्ये बघू. विकीचा विषय काय झालाय माहिती का? कोणचा पण कांद्या वाट ठेवतो, नंतर बोलतो सॉरी, नंतर बोलतो सॉरी शक्तिमान. चायला बॅटीला येत र, घेता का बॅटी?
सचिन तेंडुलकरची बॅट.
सचिनची सगळं बॅटी.
रोहित शेट्टर पे वडापाव आहेत.
काय जीवन रोहित, तुला तुला वाटतंय का रोहित वडापाव देईल?
वडापाव बघल्यावर सांगा, वडापाव दिसल्यावर सांगा कुठं.
हम्म यार भरलाय वडापाव. काय रे काय घ्यायचा यातला? इल्ली गोईते कशी हत्यार आहेत. आता आम्ही झाला जरा लेट, पण मला वाटतं गर्दी जरा कमी वाटते यंदाची. तर गेल्या वर्षी म्हणजे भरपूर गर्दी होती. काय आता जेवल्यानंतर येतील बाकी, बघू आता.
ते बेबी लावतो.
चला आता बघू इकडं पालण्यांच्याकडे जाऊ आपण. इकडं पोरांचीच मजा आहे खरी, जम्पिंग जपांग पोरांचीच मजा आहे इकडे, पोरांचीच. जाता रे बाजूचा का आतमध्ये वाय बिया? मोयाला बसवायचा का? आयला मोयाला जर बसवला तर तो फुगा फुटेल बाब्या, गपकन हवा बाहेर निघल सपटल.
या ठिकाणी कोंबड्याचा शो आता, पण तो एकदम डाऊन दिसतो, तिथं कोणीच दिसत नाही. हे बघा कोंबड्याचा शो डाऊन येता. शिवरात्रीमध्ये कोंबड्याचा शो डाऊन झालाय, डायरेक्ट बंदच झालाय, बंद सकाळ बंद आहे.
अरे बंद कर ना.
मित्रांनो चला, हा दिने हे गावातली पोरं आलं तिने. तर मित्रांनो जाऊ आता ड्रॅगन मध्ये. इकडे पण बघू इथं काय गेम चालू आहे. जरा गेम बघू कसली आहे. ग्लासा बारांची गेम आहे, ग्लासा बाराची भेटलेलं काय बॅट आहेत, बॉल आहेत, पाच गालाचा पारायची.
पडेल का पण या बॉल?
तर बघू आता याने घेतला दोन बॉल, आता काय पाडतोय का नाही बघू आता आपण.
कुठला बॉल मग आरामात पडेल. पडत नाही ना. किती चान्स आहे? दोन.
दोनच चान्स आहेत. नाही रे, लय बाहेर गेला, एक गेला.
अरे तीन.
अरे दोन याच्यामध्ये दोन बॉल मारायचा पन्नास मध्ये, त्यात आता काय पण घ्यायचा. अरे रिटर्न आली बाबा, आता डोका फुटला, पन्नास गेलं, आता पन्नास घालवा आपल्याला बाहेर आता पन्नास घालवला. मोया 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 आता पन्नासला झाला. हा कुठे झालं बाबा, काय कधी आलंय, काय लागलं काय माहिती तिकडे काला या आता दुसरा पन्नास गेला वाया. आता बघू दुसरा पन्नास घेतला. अरे महेश
बाबा अरे दोनशे गेले बाकी घाला तर माझ्या घरी जाता नाही.
हा अरे का हा नाद करा आता बाहेर गेला पाहिजे.
साठी गेली तर त्याला रुपये कमी झाला नाही पाहिजे.
आता याचा नाद बघू आपण.
काय शाहून
हा उभा आता. अरे गेला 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 पडला, रिटर्न रिटर्न पडला. ए गेला रे, काच्या बोलतोय ना आता, बोलतो नाही गेला आता. चला आता महेश लागला आता.
एक ग्लास ना बघूया.
टेबल मोडून टाक आता. ते मारायचा ठेवलाय इकडे, टेबलच मोरायचा घातलाय नाही. हा
ग्लास दाखव मला एक.
किती वजन आहे का?
एक ग्लास दाखव ना हातात. हे मोया ग्लास घ्या हातात.
सगळं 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 एकदम पाराला गेलं.
नाही तसं नाही, ग्लास हातात दे त्याला हातात.
दोन चार झाले भरले नाही, डबल दाखव भरलं नाही.
अरे बरोबर, एक चान्स मध्ये सगळं भरलं पाहिजे.
असं नाही ना. खेळ खेळ. अरे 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 तो गेला. आखी गेम उकली, आखी गेम उकली याची. नाही बरोबर, तेडी भेटला आता, तेडी भेटला आता, दिला आता आयटमला नाही लगेच नेऊन. हा
सगळी धरतात तेडी झाली.
काय नाही, रोहित रोहित शेठ पैसे भरणार त्याच्यामुळे काय टेन्शन नाही घेते. बघा रोहित शेठ आहे आज वडापावला स्पॉन्सर. तर चला वडापाव मस्त गरम गरम दे. ए भाव्याला बीसी लागली, चला पार्टी. भाव्याला बीसी लागली, फिफ्टीन प्रो भाव्याला फिफ्टीन प्रो घ्यायचे ना.
फोन चालू झालाय. फिफ्टीन प्रो घेणार आहे.
भावे शेलकेला एक लाख वीस हजारची पिशी लागले तर काय करणार? तर उद्या सेव्हन्टी प्रो मॅक्स आणणार. अरे साल्टी केली तर त्याला रुतवा कमी झाला नाही पाहिजे. बॅग नाच करतो का? अख्खा शिवरात्री गाजवले आता.
अक्का चालता निघला तरी चालेल वय बोलतो, पण फिफ्टीन सेव्हन्टीन घेणार.
हा काय रे काय हे भगवा रंग हा शिवजयंतीच्या दिवशी आणणार.
तर आता आपल्याला हेलिकॉप्टर मध्ये बसायचे, बघू आता घेतात का नाही, तर तिथे जाऊन बसू आता आपण.
अरे माझा विचार झालता का जाता डायरेक्ट स्वर्गात जाऊ
काय करायचं रे त्याच्यात नाही, तिकडे स्वर्गात जायचा तो तिकडे रस्ता आहे.
हेलिकॉप्टरने पोहोचणार ना, हेलिकॉप्टर ढगांच्या मध्ये अटकल ना.
हा
स्वर्गात नाही जाणार म्हणजे हातात जाईल.
कुठला याच्या <laughs> हातामध्ये याच्या लावतच आहे.
काय बोलता? बसाचा नसला ना तर सगळं लक्षात येत आहे, बसाचा असल्यावर लक्षात नाही येणार.
ते आहे काय मग तुला मास्तरी कुठे, मास्तरी कुठे आराम होतील बाबा. लय खेळणी आहेत आता पोराने बा, याला पोराने खेळणी घ्यायचे. तुला कोणाला द्यायचे पण?
अरे वर्ष त्याच्या पोरला
नाही नाही याला रोहितला. रोहित रोहित कोणला? पोरा बिरा आहे का काय कुठे?
नाही ना घेतला बापरे बागला नव्वद असत काय म्हणजे तुझी लायकी नाही लवकर.
काला
कितीला आहे रे त्या?
रोहित बघायला उचलला पन्नास नाही
एकदम घ्यायला लागेल मस्त चिपकावत आहेत ना ते, घ्यायला लागेल पन्नासला चिपकवत भारी आहेत ना.
योच का दीडशे रुप दीडशे रुपये बोलतो.
चालेल घेऊ आता आपण पण. हे बघ ना पन्नासला मस्त आहेत नाही एवढं असं.
नऊ भेटतील.
आईला दिवा दुर्बीन घेतली हा बरोबर, लांबच्याच बघशील तू बरोबर.
बाबा डायरेक्ट पोचिंगी पोचिंगी पोचिंगी.
कोचिंग <laughs>
कितीला यो?
काय दीडशे दीडशे
यायला बघ ना कशी फायरिंग करीत होतो बाई. लागल गोली बिली लागल.
एकशे तीस होणार, एकशे तीस,
इकडे दिसताय का?
एकशे तीस होणार.
दिसताय सगळा दिसताय.
हा दिसतोय, आम्ही दिसतो का?
रोहितने बघा ना लांबचा बघासाठी घेतलाय दुर्बीन.
भेटला तर बघ.
हा लाव भाऊ रोहित, लाव लाव.
कमी नाही होणार का? कितीला रे हो? कितीला रे?
बरोबर नाही माहिती.
जानी जानी बाप्पा काय मग वालते ना घ्यायचा नाही पण नुसता इथं चाल करीत बसले, घ्यायचं तर काहीच नाही.
ए वो तो फोटो मस्त ना गाने वाला का.
कोणता कॅश घ्यायचे?
हा
बरा आहे ना तो.
साडेचारशे लावून देणार.
ए सुन ना, वो गानी गाना बजाने वाला कितने का है?
दीडशे दीडशे रुपया देगा, कमी करील ना तू, शंभरला देईल तो.
कमी करेंगे जास्त.
अरे शो अरे म्हणून आपल्या पोरांना काय सांगायचं नाही बाबा, आता पोटातच तर नाही ना त्यांच्या लगेच लगेच. अरे नागोबा ढुलायला लागला बाब्या, नागोबा बघ
हे केवढ्याला रे?
शंभर रुपया. चला शंभर सांगले आम्ही लगेच पुढे जातो.
लय बोलतात रे.
शंभर बोलला का आम्ही लगेच पुढे निघतो, कारण की लय ओव्हर बोलतात ना, काय पण सांगतात जत्रा आहे म्हणून.
शिंगे यो, थांब थांब कर रे.
हे बघ हे बघ, गुब्बार गुब्बार निघतो. ती छोटी काढाई दांडीवाली नाही आहे का? अशी
आहे ना इथं बघितले बाई, सकाळला बघितले ती बघ ती बघ बारकी ती बघ.
ही नाही, ही पण एवढी
काय करायचे बाब्या?
केवढं नाही. हा
किती बाबा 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 चारशे रुपये सांगले प्राइस, चारशे रुपये तेवढच्या भांड्याचे चारशे रुपये सांगितले.
चारशे.
हे बघ जमाल का नाही? अशा टायमा आला का निम्म सगळा आटोपलाय ना तेव्हा आला भाव्याने घेतला एवढं टाकायला. आता कोणी बोलला का लगेच टाकायचा, कोणी टाकला बोलला का लगेच काम करायचा त्याचा.
हो नाही बँड कोणी वाटत ना.
पण तू मारायला लागला का मी पडलं ना लगेच बाबा. हे जा. तर इथं बघ- हे बघा यांचा कसा काम आहे इकडे, गपचालीस गपचालीस काहीतरी चालू आहे.
यस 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 चिकन तलाला
चला चिकन त्याला नाही मारायला घातलाय तो.
तर आता भावेश शेळकेनी घेतलाय चिकन तलायचा, तर त्यामध्ये मटन तलू का चिकन तलू का भाकरी तलू?
<laughs> आईला भाकरी चालू करतो आईला याच्या बासनी शिकवले काय?
चुली चुली
बाबाला आता गाडी घ्यायची बाबा. कोणती घेतो बाबा? थार घेतो का काय घेतो?
तारच आहे, तारच आहे,
थार घेतो का? थार घेतो का? थाराचे आहेत, Thar आहेत four by four.
तारच four by four
Winner winner chicken dinner.
Thar घेतले बाब्यानी.
तर आता आम्ही पाच लाख रुपये भरलं भावा, तर वीस हजाराचा हप्ता बसलाय, पण थार रॉक्स थार आहे direct.
Rockstar four by four.
four by four
Four by two. काय बोलतो आता? बीसी लागले म्हणून थार घ्यायची घेतली. असा असा वाईट वाईट एकदम
व्हाईट कलरची थार घ्यायला लागली व्हाईट.
लाल वाली
लाईट मध्ये.
भावांना तुम्हाला मी सांगू शकतोय का तुम्ही मी फायनान्स मध्ये केलं तर इथे पाच लाख लोन केलं तर वीस हजाराचा हप्ता बसेल. तर पाच वर्षासाठी लोन बसेल. खाटा मोरल आहे बेस खाटा मोरल.
मोठं टॅटो बनवायचं घेतलं, मोठं टॅटो करायचं घेतलं तिकडे. बाव्या कुठे गेला? बाव्या काय करतो? टॅटू करतो का टॅटू? इकडे टॅटू करायचं घेतलं ते बघा किती गर्दी चालू इकडे बघा, टॅटू वाल्यांची पण गर्दी बघा. तो पोरगा आहे ना धंद्यामध्ये एवढा हुशार, त्याने याला तिकडनं गवसून आणला का बॅट बॉल तुला दाखवत आहो. शेवटी बॅट बॉल घ्यायला लावले बाव्याला. हे बघ एकशे वीस सेल. पाचशेसाठी काय काय घेतलंय बघा, डफरी बिफरी घेतली. अजून वाटतं बरंच बरंच काय घ्यायचं असेल त्याला, बघू आता.
सत्तरला काहीतरी
ओ, लंबा हो आयचा बाबा विक्की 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 घाल पाहू, हिम्मत आहे तर दाखव तू या करून घाल नको.
हे घाला, इके घाल बघू. नको आता, एकदाच दिवाळी असते.
हा लंबा हो ले बेटा
शंभा हो ले बेटा, प्यार ना तो किया किया ले बेटा, तवा लिया.
ले बेटा तवालिया नाही
त्या जर पारला तर भाव्याचा जित्ता घाईल ना.
तुला जाचा तर आम्ही इकडे जाणार आहे.
चल परिवारला
पर पतून येतो का परिवारला बोल, लगेच येतो आम्ही.
म्हणतो हे बोलतो जेवायला बोलवलं म्हणजे जात डायरेक्ट
संभा हो हो
अरे हो हो आईवाले खाली चिखल आहे चिखल. आता दुसरा राऊंड इकडे चालला आता. इकडे काय नाही आईला मोयेश बाबा.
यावरा भारी गॉगल काय काय गॉगल घेतात ते जरा गॉगल स्टँड गॉगल घेतो साडे बत्तीसशेच आहे तो, ते काय एकतीसशे मध्ये करून देईल आपल्याला.
मोठ्यांना दिसतोय.
आईला ते विषय गंभीर आहे मोयाचा. आता दुसरा एका एक फ्री
माझ्या बिनकामी आता आपण लागल.
मोती अण्णा आईला मोती अण्णा.
ए दपंगी दिसतो, घाल बघू परत. थांबणार रे, हे टाकली ते.
चला इकडे बघा.
हे बघ रे, असं करण कंत तेच का बघ एकदा घे डोल्या लावून बघ, डो- जापतात का डोलं बघू दे.
आईला शपथ बघ डोल्याला लाव, डोले जागतात का बघ.
नाही डो
विषय गंभीर.
एल्डिंग वाला
एल्डिंग वाला एल्डिंग वाला एल्डिंग एल्डिंग वाला आहे तो.
वैभव दुसरा, वैभव दुसरा घालून बघ.
एल्डिंग.
दोन ऑपरेशन करून आणले बघ.
अरे दोन मजा आले.
एल्डिंग.
अण्णा बघ, अण्णा बघ.
हा अण्णा नाच करतो काय
अण्णा नाच करते का अण्णाचा
ब्रँड
गिरायका वारा म्हणजे एकाला एकाला काय घ्यायचा नाही सर, पण गर्दी बघा ना. चष्मा बघला बाबा वरती भारी दिसतात रे. कलरचा कलरचा चष्मा कडक आहेत बघ रे कलरच काय भारी एक नंबर.
कलर ना हे. ए ए कॅमेरा बंद कर तू. पाच चाले मोठं तो घेतला तो भारी आहे, पण त्याला ब्लॅक नाही का?
अरे काका तर घाल ना.
थांब ना, थांब.
या बघ रे
अण्णा आले पण. ए, परत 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 एल्डिंग वाला
दर्शीला बालतास
आयशी घे.
दर्शन भरतील डॉक्टर जगता. यातला कोणता घ्यायचा? घरी तीन चार आहेत म्हणून काय घेऊशी वाटत नाही. चला चोरणार माझा आरसा पण वाटे नाही लेकाना. हो आता बोलतो लक्ष नाही, आता मोया ओढ करतो मोया.
मी का जोर वाटलो का?
हा ह्यो माताच्याच.
हा अख्खा दुकान निकाल घेऊन सांग त्याला बोल. जाऊ किंमत बोल.
घेतला का? अरे
चला चला आता पुढे जाऊ, चला चला पुढे जाऊ चला.
मोयाला दाखवतो.
मग हिरो दिसतो हिरो, टिंब टिंबाचा नवरा दिसतोस.
आरसा घेऊन चाललो.
हिरो दिसतो हिरो, ए हिरो दिसतोय तो टिंब टिंबाचा नवरा.
चला तिथं गाडी लावली नाही का तुला बोलू?
तर या बघा शास्त्राचे शांगा पण जामाला ते चार पाच भाजी पुरता आहेत ना. जा ना बाब्या, जा गुज जा जा रे कुर जा.
पाच सहा बाहेर काय
चार पाच आहेत त्या कुर. हा घे बस. हा, एक भाजीच्या शांगा कुरल्या त्यांनी.
बस का दोन झालं बस.
चला
चल जातो मग आता.
दोनच कारल्या वा भाजी, ती एक घे ना, ती खाली येते घे ना.
दोनच.
हा ना भाजीला शांगा, हा ती एक घे
लागलाय नाही त्यात ते लागलाय बसू पण नाही.
बस. कोण नाही मारणार आपल्या शांगा, कोण मारेल?
ए, बाई.
हा चाललंय ते.
त्यांना केस
नको रे नको, चल चल.
चल जागेवर.
भाजीची भरती केली, शांगा घेतल्या जावल्या. शांगा काय तर चारशे रुपये चारशे रुपये किलो आहेत.
सुन्या खायला का सुन्या खायला? चला आपला ब्लॉग इथे समाप्त करतो.
नाही चला लाईल ते घे, लाईल घे. रस्ते का माल सस्ते में सोना. एक मी पण घेतली बायकोला, यांनी घेतली, मोयानी घेतली, मी घेतली, यांनी पण घेतली.
चला सौ रुपया सौ रुपया.
आता माझी भरली का? हा भरली भरली. व्यवस्थित आहे, नंबर एकच आहे ना? हा ठीक आहे. ए दूसरा कौन सा डिजाइन है क्या? दूसरा डिजाइन है क्या कौन सा? ए दूसरा डिजाइन है क्या?
ताईला नाही म्हणणार. बच्चे के साथ जाता.
काय बोलते?
पाच ये ना. अरे नाही, त्या बारीक पोरांच्या आहे.
नाही तो डायलॉग आहे, मोयाला डायलॉग येतो. लसूण लसूण
नाही रे, काय तर मग या
का, कांतारा कांतारा.
गंबूटच बोलतो. जिरबातला कोपऱ्यात गंबूट आहे तिथं.
रोहित आगला कोपऱ्यात.
माझ्या उमऱ्या खाली.
दुनिया आगला
गंबूट पण आहेत, गंबूट पण आहे तिथे. सात घालते, हात घालते, उमरा खाली वाद घालते.
हे वाडीतला, हे इटभट्टीवरचा. आता याचं कॉम्पिटिशन चालू आहे. बाबा आयटमला घेणार तू या काहीतरी काय घ्या.
भाव्या, I need a backpack.
हे ब्लँकेट समजलं आपल्याला.
ऐकलं ते.
उचलला तर तुमचा ब्लॉग बनला तासा लोखंड प्लॅस्टिक भंगारवाले पण नको होते माझ्या इज्जतीचा
पण नको त्याचा इज्जतीचा फॉलो द्या. असा विषय विषय त्याचा गंभीर असतो मयाचा, त्याच्यामुळे काय.
मधू बोले तो कचका.
आयला या गाडीला कलर आलाय का काय? बघा माझी गाडी आखी धुलीत भरली ही बघा. काय कलर आला गाड्यांना, गाड्यांना जाम कडक कलर आला. बघा गाडी पुसाची घेते मोहित शेटची. मोहित शेट आलाय, त्याची गाडी पुसाची घेतली रोहित शेटची.
कामाला ठेवल्यात ना माणसा, कामाला ठेवल्यात.
हा कामाला ठेवलेत का माणसं ही बघा. चला आता आपल्याला निघायचे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण अशा एक.